मी दिलीप शहादू जगताप, मुक्काम पोस्ट पारळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. एक शेतकरी असून Syngenta मकाचं 6802 मका, ह्या मकाचं वैशिष्ट्य असं आहे तर जवळजवळ 60% कणस याचे मोठे असतात ए ग्रेडचे आणि 30-35% समजा ते बी ग्रेडचे असतं आणि का 7-8 टक्क्यापर्यंत सी ग्रेडचे कणस असतात. त्याच्यामुळे ए ग्रेडचे कणस जास्त असल्यामुळे 100 ते 150 दाण्याचा फरक पडतो एका बिटीमागं. तर 100 दाण्याचा जर जरी फरक पडला तर साधारणतः एक एकरामागं त्याचा जर ॲव्हरेज काढला तर ते 4-5 क्विंटलचा फरक पडतो. 68 झिरोचे एक अशी खासियत आहे, ज्यावेळेस मकाला ताण पडतो ती इतर मकापेक्षा ती अशी दम धरून राहते. वा आळीचा प्रादुर्भाव हा तो सगळ्याच मकांवर असतो, असं काही नाही आहे का 6802वर नाही आहे, पण त्यांच्या तुलनेत त्याच्यावर कमी असतो.